नाही उठायचं आणि उड्या आणायच्या सुभाषराव पाटील बाळू चला बारामतीला आता जायचं दहा हजार फटाकड आणायचं ते सरपंचाच्या पेंटीत वाजवणार आता कुठं पैसे नव्हतं अरमो बेकार बेकार सांभाल पैसे नाही म्हणजे काय काय कागदा बेक काय तुझ्या हजार पाटील आता आत्ता आपल्याला बारामतीला जायचं मला माफ करा मी काय बारामतीला येणार नाही मला काम आहे घरगुती

पैशाचा पण सकाळी म्हणणार अंबा पैसे नाही किती बी पैसे काढेन मी किती मी साठी मी किती मी पैसे काढेन आणि बरेच तुला माहितीसाठी सांगतो सुभाषराव तुमच्या बी माहितीसाठी सांगतो अक्षटकडा वाजवण्या पैसा आहे मी नाही तर तिथं आलो काही करू शकता पैसे पैसे द्या माझे कष्टाचे पैसे आहेत आता रे यार बाबा किती रे फटक पैसे लगा सो राम भाऊ राहते की पैसे माझा पैसे फटाकडे कॅन्सल करू राम भाऊ पण तेचा का पैसे दिवाळी नाही नका ऐका की दिवाळी तर होते की त्यांची नीट सुभाष राव माझे इजितेचा प्रश्न फटाकड वाजवण्या जातेल पण नाही फटाकड चेक आईला सॉरी करा टाबा दहा हजार दवाखान्याला खर्च करावा लाग मी आलो पैसे पैसे साहेब सोडा बाळासाहेब सोडा पैसे फाट्या फाटाकडे तुला काय मग चावता काय करायचं माझ्या गरीबाचं दहा हजार दिल्यानंतर माझ्याकडे फाटाकड्याला जाताय देणार डबल देणार पण डबलचे रावणार माझं व्याख्यान पण व्याख्यान पण करायचं येताना हजार रुपये फाटाखडा आणायचं सरपंच चिरमुनच्या पेंटीत वाजवायचं काम तुला करायचंय काय नियोजन करायचं कसं नियोजन सांग आता कसं जाऊ माझ्या घरी दिवाळी किती तुझ्या घरी दिवाळी बी होणार दसरा बी होणार शिमगा बी होणार माझा ऐकायचं फक्त सुभाषराव माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे आता आपण बारामतीला जायचं जाता जाता माझ्या हस्ते एक उद्घाटन आहे दुकानाचं ते उद्घाटन केलं आपण बारामतीला जायचं ह्या दहा हजारांचा फटाकडा आणायचं सरपंच त्यांच्या पार्टीच्या पेंट वाजवायचा धरा धडा आणि तुझ्या इज्जत तिसाठी कशाला गाव सगळा सगळ्या दुस काय करतो मित्राची इज्जत फार महत्वाची असते माझ्या इच्छा तिचा प्रश्न आण तुमची गाडी माझ्या सासऱ्याचं गाडी का आण तु माहि का नाही त्याना गाडी घेऊन ये भाड्या तुझी एमिटी घे इज्जत तिचा प्रश्न मित्र माझ्या तुझ्या मारी न तो ना माहिती जायचं बल जाता व्हयचा काय आरटीओला फोन करून